मित्रांनो, वासनेचं भूत जर एखाद्याच्या डोक्यावर बसलं की त्या व्यक्तीला चांगलं काय आणि वाईट काय यामधील फरक कळत नाही. त्याच्या डोळ्यावर वासनेचा असा पडदा चढतो की त्याला वासनेव्यतिरिक्त दुसरं काहीच दिसत नाही. आज आपण जी सत्य घटना पाहणार आहोत ती ऐकून तुम्हाला राग येणं साहजिक आहे. सदर घटना बावीस सप्टेंबर रोजी गुजरातच्या भरूचमधून समोर आली आहे. चला तर पाहूया नेमकं काय घडलं होतं. गुजरातमधील भरूच या ठिकाणी एक आजी तिच्या दहा महिन्याच्या नातीला खेळवत होती. त्या दहा महिन्याच्या चिमुकलीच्या आईवडील एका मोठ्या हॉटेलमध्ये कामावर होते, त्यामुळे त्या बेबीला तिची आजीच सांभाळायची. चिमुकली आजीसमोर मस्त हसत खेळत होती. तेवढ्यात तिथे त्यांचा शेजारी दीपक कुमार लालबाबू नावाचा तीस वर्षीय इसम आला. शेजारी असल्यामुळे त्याची व आजीची चांगलीच ओळख होती व त्या चिमुकलीचे वडील देखील दीपक कुमारचे चांगलेच मित्र होते. या कारणामुळे दीपकचे त्यांच्या घरी नेहमी येणे जाणे असायचे. दीपक कुमार आजीजवळ येऊन बसला व त्याने दहा महिन्याच्या चिमुकलीला उचलून मांडीवर घेतले. आजी काही बोलू शकली नाही, कारण तो त्यांचा शेजारी होता. त्यानंतर दीपक कुमार त्या चिमुकलीसोबत खेळू लागला व खेळता खेळता तो आजीला म्हणाला, आजी, माझ्या घरात खूप सारे चॉकलेट आहेत, मी घेऊन येतो. आजी म्हणाली, ठीक आहे. दीपक कुमार चिमुकलीला घेऊन त्याच्या घरात गेला. त्याच्या घरात इतर कोणीच नव्हते. त्याने त्या चिमुकलीचे कमरेखालील कपडे काढले व तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. त्या चिमुकलीला त्या वेदना अजिबात सहन झाल्या नाहीत व ती खूप जोराजोरात रडायला लागली. नातीचं रडणं आजीच्या कानावर पडलं व आजीने दीपक कुमारच्या घराकडे धाव घेतली. आजीने दीपकच्या घरात प्रवेश घेताच तिला जे दिसलं ते पाहून तिला काय करू आणि काय नको करू असं झालं. दहा महिन्याची चिमुकली रक्तबंबाळ झाली होती. तिच्या प्रायव्हेट पार्टमधून खूप रक्तस्राव होत होता. आजीने आरडाओरड करायला सुरुवात केली. आजीचा आवाज ऐकून शेजारील लोक दीपकच्या घरी जमा झाले. मुलीची अवस्था पाहून त्यांना देखील काय घडलं आहे याचा अंदाज आला. त्यांनी लगेचच दीपक कुमारला चोपायला सुरुवात केली. त्याला चांगलाच चोप देऊन शेजाऱ्यांनी पोलिसांना खबर दिली व मुलीला तत्काळ हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. चिमुकलीची अवस्था खूप गंभीर होती व ती वाचेल की नाही याबाबत डॉक्टर देखील काही सांगू शकत नव्हते. दीपक कुमारवर संबंधित कलमे लावून पुढील कार्यवाही पोलिसांनी सुरू केली आहे. पुढे काय अपडेट आली तर आपल्याला नक्कीच कळेल, परंतु ही घटना पाहून खरंच भयंकर संताप येत आहे. तीस वर्षीय नराधमाला त्या मुलीच्या वयाची थोडीशीही जाणीव आली नाही. खूप विश्वास होता चिमुकलीच्या घरच्यांचा दीपक कुमारवर, पण क्षणात त्याने तो मातीत मिळवला.
यापुढे चिमुकलीचे आईवडील कोणावरच विश्वास ठेवणार नाहीत हे मात्र नक्की. मित्रांनो, घटना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा उद्देश हा तुम्हाला घाबरवणं किंवा दुःख देणं नसून फक्त तुम्हाला सावध व सतर्क करणं एवढाच आहे. सावध रहा, सतर्क रहा, स्वतःची व परिवाराची काळजी घ्या. धन्यवाद.